नमस्कार विद्यार्थी मित्र, magdumsirmarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण magdumsirmarathi या यूट्यूब चॅनलमध्ये मराठी व्याकरण, मराठी व्याकरणांतर्गत प्रयोग, प्रयोग या घटकाचा आपण अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, जर आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. हा व्हिडिओ मित्रांनो संपूर्ण पाहावा, जेणेकरून मराठी व्याकरणमधील प्रयोग म्हणजे काय आपणास समजण्यास सोपे जाईल. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून शिष्यवृत्ती परीक्षा, स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असा हा व्हिडिओ आहे, आपण संपूर्ण पाहावा. तर चला जाणून घेऊया आपण मराठी व्याकरणमधील प्रयोग. प्रयोग म्हणजे काय मित्रांनो आपण जाणून घेऊया. वाक्यात कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंग, वचन, पुरुषाप्रमाणे क्रियापदाच्या रूपांची जी ठेवण, रचना किंवा योजना असते तिला व्याकरणात प्रयोग म्हणतात. बघा मित्रांनो, वाक्यात कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंग, वचन, पुरुषाप्रमाणे क्रियापदाच्या रूपाची जी ठेवण, रचना ज्याला आपण म्हणतो किंवा योजना असते तिला व्याकरणात प्रयोग म्हणतात. मित्रांनो, प्रामुख्यानं प्रयोगाचे प्रकार, एकूण प्रयोगाचे प्रकार तीन आहेत. कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावी प्रयोग. प्रयोगाचे मित्रांनो तीन प्रकार आहेत, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावी प्रयोग. प्रामुख्यानं कर्तरी प्रयोगाचे दोन प्रकार पडतात, सकर्मक कर्तरी प्रयोग आणि अकर्मक कर्तरी प्रयोग. कर्मणी प्रयोगाचे कोणतेही प्रकार नाहीत. भावी प्रयोगाचे परत दोन प्रकार आहेत, सकर्मक भावी प्रयोग आणि अकर्मक भावी प्रयोग. आपण हे प्रकार जाणून घेऊया मित्रांनो. कर्तरी प्रयोग म्हणजे काय आपण जाणून घेऊया. वाक्यातील प्रयोग ओळखण्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी पुढील प्रमाणे आहेत. वाक्यातील कर्ता, कर्म व क्रियापद ओळखावे. म्हणजे जे मित्रांनो आपल्याला वाक्य दिले जाणार आहे तर त्या वाक्यामध्ये कर्ता आपल्याला ओळखता आली पाहिजे. मित्रांनो, कर्ता जो क्रिया घडवत होतो तो शब्द म्हणजे कर्ता. कर्म ज्यावर क्रिया घडते तो शब्द म्हणजे कर्म. आणि क्रियापद वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजेच क्रियापद. म्हणजे वाक्यामध्ये हे तीन शब्द जे आहेत ते महत्वाचे आहेत. क्रिया घडवतो तो कर्ता असतो, ज्यावर क्रिया घडते ते कर्म असते आणि ज्यामुळे वाक्याचा अर्थ पूर्ण होतो ते क्रियावाचक शब्द म्हणजे जे क्रियापद असते मित्रांनो, वाक्यातील क्रियापद कर्त्याच्या लिंग, वचन व पुरुषाप्रमाणे बदलते की नाही ते पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे मित्रांनो. वाक्यातील क्रियापद कर्माच्या लिंग, वचन व पुरुषाप्रमाणे बदलते की नाही तेही पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे मित्रांनो. कर्तरी प्रयोग, जेव्हा कर्त्याच्या लिंग, वचन, पुरुषाप्रमाणे क्रियापद बदलते तेव्हा त्यास कर्तरी प्रयोग असे म्हणतात. जेव्हा कर्त्याच्या लिंग, वचन, पुरुषाप्रमाणे क्रियापद बदलते तेव्हा त्यास कर्तरी प्रयोग म्हणतात. उदाहरणार्थ काय सांगितलं आहे, तो पेरू खातो. आता हेच वाक्य बघा, ती पेरू खाते, कर्त्याच्या लिंग बदल आहे. ते पेरू खातात, कर्त्याचा वचन बदल आहे. तू पेरू खातोस, कर्त्याचा पुरुष बदल आहे. म्हणजे वचन बदललं, क्रियापद बदलतंय. लिंग बदललं, क्रियापद बदलतंय आणि कर्त्याचा पुरुष बदलला तरी देखील क्रियापद बदलतंय. काय सांगितलं आपल्या इथं, जेव्हा कर्त्याचा लिंग, वचन, पुरुषाप्रमाणे क्रियापद बदलते तेव्हा त्यास कर्तरी प्रयोग असे म्हणतात. म्हणजे क्रियापद कर्त्याच्या लिंग, वचन आणि पुरुषाप्रमाणे जर बदलत असेल तर त्यास कर्तरी प्रयोग असे म्हटले जाते. कर्तरी प्रयोगाविषयी लक्षात ठेवायच्या गोष्टी, तर कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, तर कर्तरी प्रयोगात कर्त्याच्या पुरुष, लिंग, वचनानुसार क्रियापद बदलते. कर्तरी प्रयोगात कर्त्याची विभक्ती प्रथमा असते, कर्त्याची विभक्ती प्रथमा असते. कर्तरी प्रयोगात कर्म प्रथमा किंवा द्वितीय विभक्तीत असते. कर्म जे आहे ते प्रथमा विभक्तीत किंवा द्वितीय विभक्तीमध्ये असते. हे मित्रांनो आपण लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचे आहे. कर्तरी प्रयोगाचे प्रकार आहेत. सकर्मक कर्तरी प्रयोग, ज्या कर्तरी प्रयोगातील क्रियापद हे सकर्मक म्हणजे कर्मासह असते त्या सकर्मक कर्तरी प्रयोग असे म्हणतात. अकर्मक कर्तरी प्रयोग, ज्या कर्तरी प्रयोगातील क्रियापद हे अकर्मक कर्म म्हणजे कर्मविरहित असते त्यास अकर्मक कर्तरी प्रयोग असे म्हणतात. सकर्मक मध्ये कर्मासह असते आणि अकर्मक मध्ये कर्मविरहित असते, हे आपल्याला लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. कर्मणी प्रयोग, जेव्हा कर्माच्या लिंग वचनाप्रमाणे क्रियापद बदलते तेव्हा त्यास कर्मणी प्रयोग म्हणतात. उदाहरणार्थ रामाने आंबा खाल्ला, मूळ वाक्य आहे रामाने आंबा खाल्ला. तर मित्रांनो रामाने कर्ता आहे, आंबा कर्म आहे आणि क्रियापद खाल्ला. बदललेले वाक्य बघा, रामाने चिंच खाल्ली, कर्माचा लिंग बदल. रामाने चिंच खाल्ली, कर्म बदललेलं आहे, लिंग बदललं आहे कर्माचं. रामाने आंबे खाल्ले, वचन बदललेलं आहे, म्हणजे कर्माच्या लिंग वचन यामध्ये बदल केल्यामुळे क्रियापद बदलते.
लिंग आणि वचन कर्मामध्ये बदल केला तर इकडं क्रियापद बदललेलं आपल्याला जाणवतं. म्हणून मित्रांनो, कर्मणी प्रयोग ओळखत असताना कर्मणी प्रयोगात कर्त्याला विभक्ती प्रत्यय जोडलेला असतो, कर्माला विभक्ती प्रत्यय जोडलेला नसतो. कर्मणी प्रयोगात क्रियापद बहुधा भूतकाळी असते. भाव्य प्रयोग, जेव्हा कर्ता किंवा कर्म यांच्या लिंगवचनाप्रमाणे क्रियापद बदलत नाही तेव्हा त्यास भाव्य प्रयोग म्हणतात. बघा काय म्हटलं आहे, जेव्हा कर्ता किंवा कर्म यांच्या लिंगवचनाप्रमाणे क्रियापद बदलत नाही तेव्हा त्यास भाव्य प्रयोग असे म्हणतात. पोलिसाने चोरास पकडले, पकडले मूळ वाक्य आहे, कर्ता कर्म क्रियापद बदललेले वाक्य. महिलेने चोरास पकडले तर कर्त्यात बदल झालेला आहे, लिंगमध्ये कर्त्याच्या लिंगामध्ये बदल झालेला आहे, पण क्रियापद बदललेलं नाही. पोलिसांनी चोरास पकडले, कर्त्याचं वचन बदललेलं आहे परंतु क्रियापद बदललेलं नाही. पोलिसांनी महिलेस पकडले, कर्माचा लिंग बदललेला आहे, तरी देखील मित्रांनो या ठिकाणी आपल्याला क्रियापद बदललेलं पाहावयास मिळत नाही. म्हणजेच जेव्हा कर्ता किंवा कर्म यांच्या लिंग वचनाप्रमाणे क्रियापद बदलत नाही तेव्हा त्यास भाव्य प्रयोग म्हणतात. हे आपल्याला लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे त्यानुसार आपल्याला जे वाक्य दिलेलं आहे ते वाक्य कोणत्या प्रयोगातील आहे, कर्तरी प्रयोगातील आहे की भाव्य प्रयोगातील आहे की कर्मणी प्रयोगातील आहे, हे आपल्याला सांगता येणं सोपं जाऊ शकतं मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.